जागतिक स्तरावरील व्यवसाय विकासासाठी सांस्कृतिक अभिमुखता व्यावसायिक प्रशिक्षण आणि जागतिक जागरूकतेची गरज डॉक्टर रेणू शोम संचालिका काउन्सिल फॉर युरोपियन चेंबर ऑफ कॉमर्स भारत मॉडर्न एज्युकेशन सोसायटीच्या नेसवाडिया कॉलेज ऑफ कॉमर्सतर्फे सव्वीसाव्या दोन दिवसीय ते प्राचार्य डॉक्टर बी एस भणगे स्मृती आंतरराष्ट्रीय बहुविषयक परिषदेचे आयोजन उत्साहात पार पडले डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे व्यवसाय प्रक्रियांचे व्यापक परिवर्तन आणि शाश्वतता हे खूप मोठ्या प्रमाणात एकमेकांशी जोडलेले आहेत जागतिक स्तरावर व्यवसाय विकास करण्यासाठी सांस्कृतिक अभिमुखता व्यावसायिक प्रशिक्षण जागतिक जागरूकता आंतरसांस्कृतिक समज बहुभाषिकता असणं आणि वैयक्तिक आणि व्यावसायिक वाढीसाठी विद्यार्थी आणि शिक्षक देवाणघेवाण कार्यक्रम महत्त्वाचे असल्याचे मत काउन्सिल फॉर युरोपियन चेंबर्स ऑफ कॉमर्स भारतच्या संचालिका डॉक्टर रेणू शोम यांनी व्यक्त केले मॉडर्न एज्युकेशन सोसायटीच्या नेसवाडिया कॉलेज ऑफ कॉमर्सतर्फे सव्वीसावे काही प्राचार्य डॉक्टर बी एस बंजे स्मृती आंतरराष्ट्रीय बहुविषयक परिषदेचे आयोजन महाविद्यालयाच्या नेवीसवाड्या सभागृहात करण्यात आले होते या परिषदेचे उद्घाटन सोम यांच्या हस्ते करण्यात आले त्यावेळी त्या बोलत होत्या यावेळी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्राचार्य कुलगुरू पराग काळ कालक, काळकर सावित्री फुले पुणे विद्यापीठाचे नवोपक्रम व उद्योजक विकास केंद्राचे संचालक प्राध्यापक डॉक्टर देवीदास गोलार नेसवाड्या कॉलेज ऑफ कॉमर्सच्या प्राचार्या डॉक्टर वृषाली रणधीर उपप्राचार्य डॉक्टर जयश्री व्यंकटेश उपप्राचार्य डॉक्टर प्रकाश चौधरी प्राचार्य सचिन सानप डॉक्टर बी एस भणगे यांचे चिरंजीव डॉक्टर अशोक भणगे परिषदेचे समन्वयक डॉक्टर राजेश राऊत आणि डॉक्टर दीपक वाया आदी मान्यवर उपस्थित होते या परिषदेचे उद्दिष्ट जागतिक दृष्टिकोनातून व्यवसाय वातावरणातील उदयोन्मुख प्रवृत्तींची चर्चा करण्यासाठी तज्ज्ञ तज्ञ आणि उद्योग क्षेत्रातील व्यावसायिकांना एकत्र आणणे हे असल्याचे प्राचार्य डॉक्टर वृषाली रणधीर यांनी प्रास्ताविकता सांगितले काळकर म्हणाले व्यवसायांचे डिजिटल परिवर्तन आणि स्वयंचलित तंत्रज्ञान हे व्यवसाय वृद्धी कार्यक्षमता सुधारणा आणि नाविन्यपूर्णतेला चालना देतात या तंत्रज्ञानामुळेच ई कॉमर्स बाजारात वेगाने वाढ होताना दिसत आहे तर प्राध्यापक डॉक्टर कोल्हार नव उद्योगाबाबत बोलताना म्हणाले पारंपरिक व्यावसायिकांपेक्षा नवउद्योगांना स्टार्टअप कमी भांडवलाची तसेच जागेची आवश्यकता असते नव उद्योजकांचा स्पष्ट आणि तांत्रिक दृष्टिकोन यासाठी महत्वाचा आहे नव उद्योग यशस्वी होण्यासाठी विविध प्रकारच्या नवउपक्रमांना अवलंबून असल्याचे मत गोल्हार यांनी यावेळी व्यक्त केले धन्यवाद <coughs> पुणे ट्वेंटी फोर न्यूज जयश्री मिळेल

डॉक्टर बी एस भंडगे यांच्या स्मरणार्थ एक मल्टी डिसिप्लिनरी आंतरराष्ट्रीय कॉन्फरन्स आज नेसवाडी या कॉलेजने आयोजित केली आहे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये मल्टीडिसिप्लिनरी हा विषय खूप महत्वाचा आहे आणि त्या अनुषंगाने ज्या उद्योगासाठी आपण विद्यार्थी तयार करत आहोत त्या उद्योगामध्ये जे जे बदल होत आहेत लोकल पासून ग्लोबल पर्यंत जे बदल होत आहे डिजिटलायझेशन होत आहे वर्क फ्रॉम होम होत आहे अशा अनेक बदल त्या संकल्पना येत आहेत हायब्रीड लर्निंग हायब्रिड वर्किंग अशा अनेक संकल्पनांचा आधार घेऊन आजची ही कॉन्फरन्स होती निश्चितपणे आज जे विद्यार्थी आपल्या महाविद्यालयामध्ये शिकतायत त्या विद्यार्थ्यांना उद्योग जगतामध्ये पुढची तीस वर्ष काम करायचे आणि या तीस वर्षामध्ये होणारे बदल कसे असतील ग्लोबल परस्पेक्टिव्ह काय असेल जागतिक बदलांचा याच्यावर परिणाम कसा होणार आहे या सगळ्यांचे विचार विद्यार्थ्यांपर्यंत निश्चितपणे पोहोचण्यास मदत होणार आहे नेसवडिया कॉलेजचे प्राचार्य रणधीर मॅडम उपप्राचार्य आणि सर्व टीमनी एक चांगली कॉन्फरन्स विद्यार्थ्यांचे विचार बदलण्यासाठी निर्माण केली आहे हे विद्यार्थी शेवटी या लोकल व्यवसायात नसणारे त्यांना ग्लोबल कॉम्पिटिशन असणारे जगामध्ये कुठेही उद्योग व्यवसायाचा भाग ते होऊ शकणार आहेत आणि त्याच्यासाठी त्यांची मानसिकता कशी बदलायची हे विचार वेगवेगळ्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय निमित्त या महाविद्यालयाच्या कॉन्फरन्स मार्फत विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणार आहेत मी या कॉन्फरन्सला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठापर्यंत शुभेच्छा देतो धन्यवाद सर्वांना सप्रेम नमस्कार मी डॉक्टर वृषाली रणधीर प्रिन्सिपल नेसवाडिया कॉलेज ऑफ कॉमर्स आपल्या सगळ्यांचं या आंतरराष्ट्रीय परिषदेच्या निमित्ताने स्वागत करते डॉक्टर बी एस भनगे मेमोरियल इंटरनॅशनल कॉन्फरन्स आज आम्ही आयोजित केलेली आहे या कार्यक्रमाच्या निमित्ताने रेणू शेमू मॅडम या उपस्थित आहेत त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीने डॉक्टर कालकर वाईस प्रो विसी सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी हे उपस्थित आहेत मान्य गोल्हार सर की नोट स्पीकर उपस्थित आहेत आणि या कॉन्फरन्समधून पुढची भावी वाटचाल जी आहे विद्यार्थ्यांसाठी जी अतिशय आवश्यक आहे शिक्षकांसाठी विद्यार्थ्यांसाठी इंडस्ट्रियलिस्ट एज्युकेशनलिस्ट या सगळ्यांच्यासाठी उपयोगी अशी ही कॉन्फरन्स ठरणार आहे त्याच्यामध्ये असलेले टेक्निकल सेशन्स प्रेझेंटेशन्स पेपर प्रेझेंटेशन रिसर्च पेपरचे बिझनेस नावाचं जर्नल आम्ही पब्लिश करणार आहोत या सगळ्या गोष्टी एन च्या दृष्टीने अतिशय पूरक आहेत पुढची वाटचाल पूर्ण करण्यासाठी कोणतेही ऑबस्टॅकल आले तर त्याला उत्तर कसं शोधायचं ही दिशा दाखवणारी कॉन्फरन्स ठरणार आहे याची आम्हाला खात्री वाटते आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार धन्यवाद नमस्कार मॉडर्न एज्युकेशन सोसायटीच्या कॉलेज ऑफ कॉमर्स नमस्ते मॉडर्न एज्युकेशन सोसायटीच्या नेसवाडिया कॉलेज ऑफ कॉमर्सचा व्हाईस प्रिन्सिपल डॉक्टर प्रकाश चौधरी या नात्याने मी आपल्या सर्वांच आमच्या महाविद्यालयामध्ये आयोजित केलेल्या लेट बी एस मेमोरियल इंटरनॅशनल कॉन्फरन्सच्या माध्यमातून आपलं या ठिकाणी स्वागत करतो मला आपणाला सांगण्याला आनंद वाटलो की गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही ही कॉन्फरन्स घेतो आहे आणि आमच्या माझी प्राचार्यांच्या स्मरणार्थ कॉमर्स मॅनेजमेंट आणि बाकीच्या सोशल सायन्सेसच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करण्याचा आणि संशोधकांना या ठिकाणी आपले विचार मांडण्याचा आपले पेपर्स प्रेझेंट करण्याचा असा हा अशी ही संधी या ठिकाणी मिळत असते त्यानिमित्ताने आमच्या विद्यार्थ्यांना त्याचा चांगला फायदा होतो सध्या नवीन शैक्षणिक धोरण आलेलं आहे आणि जागतिक स्तरावर आणि आपल्या राष्ट्रीय स्तरावर सुद्धा शिक्षण क्षेत्रामध्ये त्याचप्रमाणे औद्योगिक क्षेत्रामध्ये अत्यंत महत्वाची अशी डिजिटल क्रांती होत आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून संपूर्ण जग हे वेगळ्या दिशेने जात आहे आणि ह्या सर्वच नवीन आव्हानांना तोंड देण्यासाठी आपला शिक्षक आपला विद्यार्थी आणि आपले संशोधक हे तयार असले पाहिजेत ह्या उद्देशाने आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामधून जागतिक स्तरावरून वेगवेगळ्या कॉर्पोरेट फील्डमध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये आणि संशोधनाच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या तज्ज्ञांना या ठिकाणी रिसोर्स पर्सन म्हणून बोलवलेलं आहे आणि या दोन दिवसाच्या आमच्या ह्या कॉन्फरन्समध्ये त्यानिमित्ताने विविध विषयांवर मग कॉमर्स असेल मॅनेजमेंट असेल आणि बाकीचे आर्ट्स असेल सायन्स असेल या सगळ्याच क्षेत्रांमधील विविध विषयांना स्पर्श करण्याचा आमची स्पर्श करण्याची आमची भूमिका आहे आणि त्यामधून एक शिक्षण क्षेत्राला पुढची नवी दिशा मिळावी हा आमचा हेतू असल्याने ह्या चर्चेला आम्हाला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि त्यानिमित्तानं ही चर्चा या ठिकाणी झाल्यामुळे आम्हाला आणि शिक्षकांना विशेषत आणि संशोधकांना भावी आयुष्यामध्ये आणि शिक्षण क्षेत्रामध्ये कोणत्या दिशेने आपण प्रवास करायचा आहे ह्याची दिशा मिळेल असे मला वाटते धन्यवाद Good morning. Uh, I'm Professor Dr. Davidas Golar. I head the Innovation Incubation Center at Sarathivai Philippine University. Uh, I'm, I'm really grateful to be here, uh, because I firmly believe that technology breeds innovation and, uh, innovation, if it has to happen, I think multidisciplinary and going interdisciplinary is the only way out. Unfortunately, our education system is operating in silos. It's time now we break through and in the backdrop of national education policy, because that's also a mandate that we go interdisciplinary. And in this entire context, Niswadia College of Commerce has organized this deliberation. I really congratulate the college and the principal and the team. And uh, let's have a good learning and a thoughtful kind of a vocation in leading to more interdisciplinary formal in education. Thank good you. morning. It's my indeed a pleasure to be here at the Neswadia College, who is organizing this very relevant topic on emerging global trends in the business. I believe this is a very very pertinent subject because you know now as we all know the business dynamics are changing all over the world. So we need to adapt accordingly. And our young generation, who is the future of the uh, country or the any you know, they need to also understand how the business dynamics have been changing. So unless unless until they have been you know taught or you know to how to use this uh, technological or digitalization because there is a lot of disruption also comes along with it. And not only that, they have to be ethically or they should be a good leader. So it's very, very important for all of us as a teacher or as a mentor to train them, guide them. What should be the future lie uh, ahead? And as an organization, I come from the Council of EU Chamber based in Mumbai. And our objective is also basically to promote the business between business, trade and the culture between you, you and India. And education also plays a very, very important role. Education is the backbone of any progress. So unless until we, you know, trained our young generation or a future generation in the right direction, we will not be able to achieve what our honorable prime minister has set up a goal of being a big bharat. Uh, you know, yeah. so I think it's very, very important for all of us to play a very important role, and the organization like this Swadia College and all has to play a very, very important role because this is a institution, you know, where the students come with aspiration to grow, and you know, unless until we teach them the right thing, and especially with the industry, what is the need of an industry, you know, unless until they know about the uh, how the future lies you know, before them. I think it is a uh, very important we need to bring the industry perspective also in the education. Thank you very much. Good morning, I'm Satya Narayan. I'm an ex-wardian, I've been a student here, I've been a faculty here for 30 years, and today I'm supporting the philosophy of the Wardian family. As a Wardian, my principle is to educate, develop and nurture the students for societal needs. This Particular conference will be an icebreaker to the students, to the faculty, and to the people from the industry to come together to save the nation. Extremely an innovative topic of interdisciplinary approach to problem solving. I consider this particular event is much more evident to show the future to our young generation. Thank you.